नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे घरपरपंचा. आता काल आपल्याकडं गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता. कार्यक्रम खूप असा छान पार पडला आणि सगळे शिष्य परिवार आलं, सगळ्यांशी भेट झाली. रात्रीचा गाण्याचा कार्यक्रम माझ्या चॅनलवरती लाईव्ह होता, बघितला असेल तुम्ही. पूजा, काय चाललंय तुझं?
हाय, फ्रेश होते, फ्रेश.
होय, फ्रेश म्हणजे
असं टवटवीत.
टवटव. <laughs> पूजा लागली टवटवीत व्हायला. आणि बघा, अजून काल झालाय कार्यक्रम, पण मंडप काय अजून सोडलेला नाही. असा मोठा मंडप आहे बघा इकडं. साऊंडिंग वगैरे आहे सगळं तसंच, भांडे वगैरे आहेत, मंडपाचं सामान तसंच आहे. आणि आईचं अजून काम चालू आहे कालच्यापासून. हे बघा, आई आज जार गोळा करायला लागली.
ती जार आता पोस्ट करावं लागतं ना, की उद्या ऑर्डर असेल त्यांना.
हां, जार अजून दिलं नाही तर पाण्याचं जार इथंच आहे. तर ती भरलेलं जार आहेत आई अजून ह्याच्यात. तो तिथं दोन भरलेलंच आहे ती.
ती आता कशात तरी घ्या आणि
प्यायचं पाणी घ्यावं लागेल ओतून कुठंतरी.
ती घ्या इकडं तर हाय आता.
हां.
घेऊन उद्या ऑर्डरच नाही त्यांना.
बरं बरं, हाय ते पोरांचं झालं की त्यांना लाव मग द्यायला, मी चाललोय. आणि अजून कामं चालूच आहे ती, म्हणजे आवरावरी, कारण कार्यक्रम कुठलाही असला की 2 दिवस तर कुठली आवरावरी होत नाही, बरोबर आहे का? बरेचसं काम असतं. तू काय बघती, टवटवीत झाली का बघती काय?
घर बघती होय. दिसेना मला.
गन लावलाय ना, टिकली असली दिसते की ते.
काय काल 2-3 दिवस झाला ऊन बी कसलं ना, नुसतं आबाळ आहे. काल बी पाऊस आलता, आज पण होता.
काल दिवसभर होता पाऊस, आज पण दिवसभर. आणि असा काही मोठा नुसती चिरचिर झिरझिर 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 झिरझिर.
चिरचिर चिरचिर. वादळीतनं घरात बी बाहेर निघू वाटत नाही.
हा. हो.
मंडप अजून काढला नाही, मंडप तसाच आहे.
हो, ती वाळल्यावरच नेणार आहे मंडप.
<laughs> आता ऊन कधी पडायचं मग वाळायची वाट बघायची.
चला की हो.
सामान बी इथंच आहे.
हा.
काय ते बादल्या ते.
हा, भांडी इथंच आहे ते. आणि सुंदर असा कार्यक्रम पार पडला.
कशाने
तर कोण कोण गेलं गुरुपौर्णिमेला मला सांगा कमेंट करून. तो का तिकडं एकटा जीव सुद्धा इथंच आहे बघा.
जायचंय.
बघा तिकडं. हा, तो का एकटा जीव आला इकडं दमून दमून काम करून करून एकटा जीव.
हे लय टकुर लय दुखायला लागले.
काय व्हायला लागले?
डोकं दुखतंय तरी भाऊन झेंडूबाम लावला मग दिला लावायला.
हो. आणि कार्यक्रमाचा आचार्य आपल्या हीच होतं.
म्हणते सारखा रोग आहे
हा. <laughs> तसं काय म्हण नका वय मंडळी. बघा ते म्हणते तर म्हणते रोग्यावनी जाय सारखा.
झोपलं होतं भुईलाच.
हा.
कंबर दुख गार पडची.
होय, हा, तसं भुईला झोपायचं नसतं मंडळी.
रक्तवाहिन्या बंद पडते.
हा, रक्तवाहिन्या बदल.
एवढं सगळं माहित असून बी.
पॅरलेसची लय मोठी भीती असते माहिती आहे का पॅरलेसची.
कुठं लेकरं बाळायचं तेव्हा.
बघा ऐका काय म्हणते ते, कुठं लेकरं बाळायची.
एकटा जीव सदाशिव आपला.
एकटा जीव सदाशिव जरी असला तरी जीव महत्वाचा आहे का नाही सांगा तुम्हाला.
कटाळा आलाय जीवाचा.
जीवाचा कटाळा आला.
वैताग आलाय.
मग काय करावं लागेल आता?
कोणीच नीट बोलत नाही तुम्हाला.
हा हा, बघा हो मंडळी, कोण त्यांना बोलते का तसं काय? काल तर एका ताईचा फोन आलता माहिती आहे का?
होय व.
हा.
गुशीने उचल
नाही, ती गुशीनं बोळ केलेला आहे, त्यात पाय गेला आता पावसामुळं.
माणसं बी बोलते ती, फॅमिली बी आपल्या काहीतरी कमेंट घाण घाण करते ती.
हां,
पडलीच की पोरगी ती.
कोणची?
ती आली असाच पाय झाला तिचा.
हां
कशात?
हां हां, पिंपळनेरची ना?
बोळ्यात होय त्या कशी
हां, त्या गुशीनं कला केलेली आहे, जुनी कला आता निघली, ती बाहेर आली.
अडचण तर आहे का एवढं काय?
हम्म.
पाऊस उघडला काय ना?
हो.
आता हे पाण्यानं सगळं मुरायला लागलं.
हो.
मुलगी हुडकायली.
आमच्या तर घराच्या कडे लय पडक आहे, लय गुशा इथे. टोपल्यात ना भाकरी नाही ते.
तो मग पाय का काय?
होय म्हणा.
हा, खरकट लांब होत आहे तिकडं नेऊन.
गुशी लय गुशी मग टोपल्यात ना भाकरी असल्या.
गुशी नाही तर बोळ पाडलंय ती आहे सांगते.
तुमच्या तेवढी स्वच्छता आहे तरी आमच्या सगळं कडनं पडकन झडकच आहे.
गुशीला काय नाही, स्वच्छता असू नाही तर काय बी असं.
तरी आम्ही तणनाशकाचा पंप मारला एक.
गुशीला काय का ना. हा, <laughs> बघा गुशीला खायला आई सांगते काय काय आहे, वडापाव आहे, पॅटीस आहे गुशीला खायला.
तुम्ही मासा आणताय सारखं त्याच्यामुळं.
गुशी काय मासं खाते ते काय राहू?
मग अहो ते मांसाहारी प्राणी आहे गुशी म्हणजे.
हुशार नाही ते आता दिसत नाही.
नाही.
अहो काय बी खाते का नाही होत्या? हा मग काय भाकरी खाते घालून खाते ते होय.
मग काय खाते की भाकरी कालवून
पण मांसाहारच आहे की त्यांचा, भाकरी घालून कोण टाकायला लागलं, मलाच टाकावं लागलं करून.
करुणा राहिल्याला टाकल्यावर.
ते खाते ते खरं कटत असलं.
बघा तात्या म्हणतात मला कोणी नीट बोलत नाही. मंडळी सगळीजण बोलता का नाही व्यवस्थित सांगा बरं तुम्ही.
आप हाय ती की चांगली, पण एक दोन असले आहे ती की काय पण बोलते ती, कमेंट बी करते ती कशी तरी काय बोलते ते,
हा, असू द्या, काय तसं एक दोनावर ध्यान नाही द्यायचं तसं. एक दोन्हीवर ध्यान देऊन जमतंय का? सगळी बाकीची फॅमिली कशी आहे आपल्याला?
म्हणून वैताग जीवनाचा येतो मला.
कशी केली दादा पॅन्ट?
होय, वैताग आलाय.
चिखलाने सगळी भरवली.
हा, काल तर एका ताईचा फोन आलता मला डायरेक्ट, माहित आहे का?
हम्म.
काल नाही परवा दिवशी आलता. तर म्हणले ते एकटं जीवाले योगेश भाऊ, आणि त्यांना म्हणावं तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहे सगळेजण तुमच्यासोबत, तुम्ही एकटं समजू नका स्वतःला, असं म्हणत होते. लय बोलत होते ते.
धन्यवाद ताई, हाय कोणाच तरी असतंय बहीण, असू द्या, अशाच राहू द्या साथ तुमची.
हां, आणि त्या म्हणल्या होत्या दादाला फोन करते मी. मग आलता का फोन तुम्हाला?
हम्म.
नाही, नंबर नाही म्हणत होत्या होती. पुन्हा करील म्हणल्या, आल्यावर बोलाय द्या. चालतंय मग. म्हणजे कसं आहे, सगळीच नावं ठेवणारी बी नाही ती, काही जीव लावणारी बी माणसं असते ती, आहे का नाही?
एखादा असतो आडीत,
<laughs> बघा काय म्हणते तर योगेश भाऊ, आडीत म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
एखादा असतं आगाव टाळक्याचं, त्याला काय करायचं,
हां हां, बरोबर आहे की.
सगळे नाही ती.
मग दवाखान्यात गेलता ना तुम्ही डोक्यासाठी?
नाही की काल बी नाही आज बी जाणं झालं.
होय, मग दवाखान्यात जायचं असतं, डोकं दुखतंय काय होतंय म्हणल्यावर. हा,
डॉक्टरनं सांगितलंय पेशीची गॅरंटी गॅरंटी वाटते जरा कमी म्हणजे नुसतं म्हणला पेशीची शंका वाटते, बारीक ताप येते म्हणलं, असं म्हणलाय.
पेशी वाढल्या त्या कमी झाल्या त्या? हां,
मग काय माहिती आता.
तुला काय होतंय का?
कुणाला नाही बाय, मी चांगले धडधाकट आहे दगडा धोंड्यावानी.
तुला काय <laughs> दोंडाबाई म्हणू का तुला?
का मी चांगले आहे म्हणून.
हा.
चला मग मंडळी, आता बघूया, निघतोय आता, चहा पाणी वगैरे करायचं आहे. तुम्ही पण चहा पाणी करून घ्या.
सोमवार आहे म्हणून चहा पाणी आहे बरं का,
हो,
मी तर तीनदा पिलो चहा.
नाहीतर चहा पित नव्हतो.
चहा प्यायचा आहे कारण जेवायला जरा टाइमच होईल, आहे का नाही?
भाऊन केला इकडे
मंडपानं लय भारी वाटतंय पण यशचं लगीन असले.
आहे का नाही? बरं वाटतंय का मग? होय. <laughs> काय झालं तात्या?
दोनदा पिलो चहा.
होय.
भाऊन बी केला, इथं आईनं बी केला.
हां, मग आहे,
पांढरा आणि काळा दोन्ही वेळेस पिलो.
मग आहे. आणि आता जेवणात काय करणार आहे तू?
काय करायचं जेवण?
ढोबळी मिरची
हा, मिरची कर. बगर केली सकाळी, बगरीच्या वर जास्त मिरच्याच टाकल्या
हं.
भगर शेकोबा जत्रातली चपटी गुडदाणी, गोल गुडदाणी,
होत्या. हम्म.
खजूर,
काकडी, खारं शेंगदाणा, खजूर. किती प्रकार?
आणि कसा उपास खावा काय मला.
राजगिऱ्याचं वड्या
हा, किती प्रकार झाले?
हम्म.
1 2 3 4 5 6 7 प्रकार झाले.
हा, आणि आता जेवायला चापू सुक्याची भाजी आणली.
आणि भगर. काय चापू चापू सुक्याची,
हा हा
शापू
चापू सुक्याची
हा, तर ती भाजी गरगटून मस्तपैकी आणि भाकरी करा बाजरीची आणि
तसल्या ना.
मकाचं पीठ आहे की ह्यांच्या आई
आहे का? बर, ऐकून मकाचं पीठ घे आणि मला कर भाजी ज्वारीच्या भाकरी, चालतंय मला.
तुमची भूक जात नाही ना मकाच्या पिठाने?
हा,
त्या घर
इतकं 7 प्रकार खाल्ले ते म्हण माझा उपास.
दोन पेंड्या आणल्या त्या.
आणल्या का?
हां, दोन पेंड्याची कर.
कसले तिखट झणझणीत करायचे का आपले
हो ग, तुझ्याच पुरती कर ग, वाहिली बाजूला खाऊ दे ग.
का?
मग काय तर,
म्हणता की झणझणीत कर, झणझणीत कर.
आकाडाचा महिना आहे आता.
मग काय तर आम्हाला पळापळा आता उद्यापासून भरपूर. चला मग करूया चाय पाणी, तुम्ही करा स्वयंपाक. काय बोलायचं?
कसला करायचा? काळा चहा करायचा का दुधाचा?
कसा गोरा करा. हा
दुधाचा म्हणायचा काय?
हा, दुधाचा.
कुणाला प्यायचा? येईल ना तुम्हाला प्यायचा?
मला नको बाबा, मी लय पिलं आता.
आम्ही मगाशीच पेलोय चहा.
होय. हा बोल की बाळा, काय बोलायचं?
यश तर फुलपात्र हाणलाय नाही दुधाच्या बिस्किटचा पुडा आहे का ना यश?
होय,
त्याला तुम्ही चहा करून दिलता का?
काय बोलायचं बाळा?
त्याच्यात ओतून दिलता काय की?
नाही, चहा करून दिलता की ते.
काय काय बोलायचं?
पांढरा दुधाचा होता.
अहो भाऊ बघून धुलं होतं,
होय.
हा,
बुकनी थोडी टाकली होती.
ती का करते ती?
कोण खेळते ती?
ती नाही ती गंधा ती
मग खेळते तीच.
दर्शी बघ की.
दर्शन आईला काम करू लागतो तो का पत्रवळ्या उचलतोय.
सांडशील सांडशील जा.
मांजराला खायला गोलवाना घेऊन गेले.
नाही, ती मांजर आहे, त्या मांजराला फिस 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 करतो या
बाळा नको लय त्याचा लाड करू. नवीन मांजर आलाय बघा पिल्लू, आणि ती
चावल बरं का ती मांजर.
चावाया नाही पण त्याला पिसा पिसा असल्या तर त्याला गावलंय काय कशात तरी बघा ते गोल मांडलंय त्याला कोणीतरी.
नाही चावत, चांगला आहे लय, माया करतय ती. हा, महाग लागलं, हाणला असेल कोणीतरी त्याला.
नाही नाही हा नाही नाही गोल मांडलंय.
इथं मांजराचं काय कमी नाही, हे सारखं मांजर घरात
तुमच्यात मांजर वाढत झाली आहे म्हणा.
लय मांजर आहे ती, लय आमच्यात मांजर आहे ती, घेऊन जावा थोडी
म्याव म्याव करत.
नको बाबा, आमचं मांजर असलंय की दिवस खात नाही ते, अजिबात तेल फिल खात नाही.
काय देवा होय.
दिव्यातलं. हा
आता बारकी पिली होती तेव्हा पित होती मोठी झाली.
नाही मोठा आहे,
होय. बारकी पिली होती तेव्हा जाळी नव्हती लावली तेव्हा जायची.
पाळलाय आता आपल्या मोठा.
हा ठेवते तर एका जाग्याला सांडशील साऱ्या रानात.
खायला बाळा ते राहू दे.
अरे दादा, ते जार ओतून द्यायला लागलं काय?
हां.
शेताना नेलं तर देख म्हणा प्यायचं.
चांगलं कितकं किती चार सांगितलेलं जार आणायला आणि आठ आणलं.
10-11 जार झालं. हां.
मला वाटतं डबल डबल झालं का की एका पोरानं आणलं असेल चार आणि परत बी
फुकट पैसे
हां,
अजून गेला असेल
झालं.
मग काय, असू द्या.
चार आणायला.
फुकट पैसे झाले.
चला मग मंडळी, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
आता आम्ही बी चहा वगैरे
बाय.
गुड नाईट सगळ्याला.
बाय.
गुड नाईट. आता झोपायचं.
म्हणजे काय म्हणायचं आता, कुठला टायमिंग?
Good evening.
Evening.
Evening होऊन गेले की दिवस मावळाच्या आधीच.
हां.
मग आता दिवसच मावळायला लागला की ते काय इकडं ऊन.
शुभ संध्याकाळ.
हां, शुभ संध्या. हां, बाय.
शुभ संध्या.